मित्रांनो, अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचं उद्घाटन होऊन राहिलं, तिथे रामललाची प्राणप्रतिष्ठा होऊन राहिली, याच्यावरून देशभरामध्ये हंगामा होऊन राहिला, राजकारण पेटलेलं आहे. जो तो आपल्या सोयीचं राजकारण याच्यावरून करू राहिला. आता देशभरामध्ये या गोष्टी होऊन राहिल्या म्हणताना महाराष्ट्रामध्ये तर होणारच आहे. शेवटी काही झालं तरी महाराष्ट्र एक नंबरचं राज्य आहे देशातलं सगळ्याच बाबतीत. औद्योगिकरण, शिक्षण, बाकी जे काही आहे ते महाराष्ट्र एक नंबर, आमचा महाराष्ट्र सगळ्यात पुढे, मग याच्यातही सगळ्यात पुढे पाहिजे. इथे तर व्हायलाच पाहिजे याच्यावरून राजकारण. आणि हा जो काही गोंधळ चालू आहे, जे काही राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचे लीडर हे नेहमीप्रमाणे Jitendra Awhad आणि त्यांच्या मागे असलेले अदृश्य हात. गेले दोन चार दिवस जे काही चालू आहे महाराष्ट्रामध्ये, जितेंद्र आव्हाडांनी जे शिर्डीमध्ये वक्तव्य केलं रामावरून, रा रामाच्या आहारावरून, मांसाहार करायचा वगैरे त्याच्यावरून, त्या वक्तव्यावरून राज्यभर देशभर घमासान चालू आहे. प्रेशर आलं, लोकांनी टीका केली म्हणून आव्हाडांनी माफीच्या नावाखाली खेद व्यक्त केला, पण त्याच्यावरून खेद व्यक्त करणं एखाद्या गोष्टीबद्दल म्हणजे काही माफी मागणं होत नाही आणि त्याच्यामुळेच त्यांच्यावर टीका अजून होऊन राहिली. या टीका करणाऱ्या लोकांमध्ये नेहमीचे लोक तर आहेतच, हिंदुत्ववादी संघटनांचे लोक आहेत, बाकी हिंदुत्ववादी पक्षांचे लोक आहेत, पण ह्याच्यामध्ये काही नवीन चेहरे पण जोडले आहेत जे टीका करू राहिले जितेंद्र आव्हाडांवर. हे जे नवीन चेहरे याच्यामध्ये आलेले आहे ना, त्यांच्याबद्दलच मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक व्हिडिओ ऐकवतो. हो, म्हणजे तुम्ही बरोबर ऐकलं का मी तुम्हाला आता व्हिडिओ ऐकवणार आहे. म्हणजे माझी अशी रिक्वेस्ट आहे की बा तुम्ही तो व्हिडिओ जो मी आता व्हिडिओ लावून राहिलो तो तुम्ही डोळे बंद करून ऐका. मी सांगेपर्यंत डोळे उघडू नका प्लीज, तरच मजा येईल हे सगळ्या ह्याची.
आज सकाळी पत्रकार परिषद घेऊन आगडोंब उसळल्यानंतर सर्व लोक सर्वीकडे आगडोंब उसळला, त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जी उदाहरणं दिली नेमकी ती कोणत्या पुस्तकातली आहेत ती बघितली पाहिजे. वाल्मिकी रामायणामध्ये अरण्यकांड नावाचा जो अध्याय आहे त्यामध्ये एकोणवीसवा सर्ग आहे. सर्ग म्हणजे दोहा किंवा चौपाई. फल मूला शनो दांतो तापसो ब्रह्मचारिणो. रामानी वनवासात असताना फळ आणि मुळं खाल्ली, जी शबरीच्या घरी गेल्यानंतर उष्टी बोरं खाल्ल्याचं दिसतं आपल्याला. कंद मूळ फळ खात होते हे रामचरितमानसमध्ये पण सांगितलेलं आहे. फल मुला शनो दांतो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथास्था भ्रातरो राम लक्ष्मणो असे दशरथ राजाचे दोन मुलं राम आणि लक्ष्मण हे वागत होते असं वाल्मिकी रामायणामध्ये म्हटलेलं आहे. आणि चुकीच्या पद्धतीनं असं वक्तव्य करून आव्हाडांनी आपली जीभ टाळ्याला लावली. याचे परिणाम इतके गंभीर होतील की राष्ट्रवादी Congress पार्टी पवार साहेबांच्या गटाचा पुढे विध्वंस झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आज खेद व्यक्त करणं म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली हजको चली असाच तो प्रकार आहे.
ऐकलं? आता डोळे उघडा. हे ऐकताना तुम्हाला काय वाटलं? कोण बोलत होतं? रामायणावर कोण बोलत होतं? रामायणाचा रामायणातल्या श्लोकांचा, वाल्मिकी रामायणातल्या श्लोकांचा अर्थ कोण समजावून सांगत होता? कोण होता तो व्यक्ती जे आव्हाडांना झापत होतं? कोण त्यांना रामाबद्दल ज्ञान देत होतं? तुषार भोसले होते, ते भाजपाच्या धार्मिक आघाडीचे नेते, किंवा विश्व हिंदू परिषदेचे कोणी प्रवक्ते, किंवा झालंच तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं कोणतरी, किंवा भाजपचा एखादा प्रवक्ता. आता खुर्चीत सांभाळून बसा, कारण ते ऐकल्यानंतर तुम्हाला चक्कर येण्याचे चान्सेस आहे, चक्कर येऊन पडण्याचे चान्सेस आहे. आता हा व्हिडिओ एक दीड मिनटं मागे न्या, रिवाइंड करा आणि आता तो बघा. तुमचा डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. या व्हिडिओमध्ये दिसणारा माणूस जो रामायणावर इतक्या अधिकाराने बोलून राहिला, आव्हाडा जितेंद्र आव्हाडांना ज्ञान वाटून राहिला, कीर्तन करून राहिला रामायणावर, रामायण काय आहे, राम काय आहे हे समजावून सांगू राहिला, तो माणूस आहे अमोल रामकृष्ण मिटकरी. आहे की नाही आश्चर्याची गोष्ट? तुम्हाला आठवत असेल काही महिन्यांपूर्वी एक जाहीर सभा झाली होती राष्ट्रवादी Congress ची, हे फाटफूट होण्याच्या आधी. त्या सभेला अमोल मिटकरी भाषण करायला गेला होता. तिथे जिथे जयंत पाटील होते, धनंजय मुंडे होते, सगळे बसले होते आणि ब्राह्मणांवर टीका करायची, ब्राह्मण कसे लोकांना लुबाडतात याच्यावर टीका करायची म्हणून याच अमोल मिटकरींनी एक चुकीचा ता तद्दन खोटा श्लोक लोकांना ऐकवला होता, ते मम भार्या समर्पयामी वगैरे. त्याच्यावरती जितेंद्र जयंत पाटील, धनंजय मुंडे पोट धर धरून हसत होते, लोळत गडब लोळत लोळत हसत होते आणि अमोल मिटकरी टाळ्या घेत होते, लोक टाळ्या वाजवत होते. याच अमोल मिटकरींनी याच्या आधी रामायणावर टीका केलेली आहे, हिंदूंची ब्राह्मणांची जाहीर खिल्ली उडवलेली आहे. म्हणजे ते मम भार्या समर्पयामी सारखे चुकीचे श्लोक दाखला म्हणून दिलेले आहे स्वतःची अक्कल दाखवण्यासाठी. आणि आज तोच अमोल मिटकरी एकदम रामायणावर कीर्तन करू राहिला.
आणि टीका कोणावर? Jitendra Awhad. एकदम कडवट टीका. म्हणजे तुम्ही रामाबद्दल असं कसं म्हणू शकता, प्रभू श्रीराम हे होते, प्रभू श्रीराम ते होते, मग या श्लोकाचा अर्थ असा, त्या सर्गाचा अर्थ असा, वगैरे वगैरे. आणि हे सगळं जे चालू आहे त्याच्यामुळे Sharad Pawar गट नेस्तनाबूत होईल, संपेल वगैरे वगैरे अशी भविष्यवाणी पण अमोल मिटकरी करून राहिले. हे सगळं याच्यासाठी होऊन राहिलं की आव्हाडांनी रामा प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द काढले, हिंदूंच्या रामभक्तांच्या भावना दुखावल्या. आता हे ठीक आहे की आव्हाड जे बोलले त्याच्यामुळे हिंदूंना वाईट वाटलं, जे रामभक्त आहेत त्यांना वाईट वाटलं, राग आला, हे स्वाभाविक आहे. पण अमोल मिटकरीच्या भावना कशामुळे दुखावल्या हे काही मला समजून नाही राहिलं राजू. आणि जेव्हापासून मी हा व्हिडिओ बघितला की नाही, माझं डोकं भन भन करू राहिलं. मी विचार करून करून की बा अमोल मिटकरींना काय झालं, एवढं एकदम रामाचा भक्त झाले. भाजपसोबत जेव्हापासून राष्ट्रवादी Congress सत्तेमध्ये आली आहे, अजितदादा गट, तेव्हापासून अमोल मिटकरी त्या गटाचे प्रवक्ते आहे. जरी हे भाजपसोबत असले, एन डी एमध्ये असले, सत्तेत असले, यांच्या पक्षाचे मंत्री असले, तरी सुद्धा अमोल मिटकरी कायम संघावर टीका करत करत असायचे, संघ संघाच्या विचारसरणीवर टीका. स जिथे चान्स मिळेल तिथे नाही, आम्ही सोबत असलो तरी आम्ही काही आमचे विचार सोडलेले नाही आहे, आमचे विचार हेच आहे, आम्ही असंच बोलणार, आम्ही असंच कामं करणार. आत्ता जेव्हा हिवाळी अधिवेशन झालं नागपूरला, तेव्हा सगळे मंत्री भाजपचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे हे रेशीमबागमध्ये गेले, डॉक्टर हेडगेवारांच्या समाधीचं दर्शन घेतलं, रेशीमबाग संघ मुख्यालयाला भेट दिली सगळ्यांनी. तेव्हा अमोल मिटकरी काय म्हणे की आमच्यासाठी जास्त सगळ्यात जास्त श्रद्धेचं स्थान आहे दीक्षाभूमी. ठीक आहे, प्रॉब्लेम नाही, दीक्षाभूमीवर श्रद्धा असणं अजिबात चुकीचं नाही, असायलाच पाहिजे. पण सांगायचा मुद्दा हा आहे की भाजपसोबत सत्तेत असून सुद्धा अमोल मिटकरी भाजपवर टीका करायचे, संघावर टीका करत होते. आणि आज यांना रामाचं इतकं प्रेम काऊन वाटून राहिलं? म्हणजे इतकं वा प्रेम का आव्हाडांना धमकी दिली, जितेंद्र आव्हाडांना ज्ञान वाटलं, त्यांना अटक करायची मागणी केली. जितेंद्र आव्हाडांनी हे जे केलं आहे त्याच्यामुळे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलन करू. एकेकाळी हाच अमोल मिटकरी असं म्हणत होता की प्रभू श्रीराम श्रीकृष्ण काही उपयोगाचे नाही, रामायण महाभारताची आम्हाला गरज नाही, आम्हाला रामाची गरज नाही, कृष्णाची गरज नाही, कशाचीच गरज नाही. आज तेच अमोल मिटकरी रामायणावरती, वाल्मिकी रामायणावरती कीर्तन करून राहिले, निरूपण करून राहिले, लोकांना ज्ञान वाटून राहिले. राम कसे होते, प्रभू श्रीरामांचं आयुष्य काय, आपण काय त्याच्यातनं घेतलं पाहिजे वगैरे.
म्हणजे मम भार्या समर्पयामीपासून सुरू झालेला प्रवास फलमूला शिनवदांतौ तापसो ब्रह्मचारिणौ हे समजावून सांगण्यापर्यंत झालेला आहे. आता हे सगळं पाहिल्यावर तुम्हाला जर असं वाटत असेल का बा अमोल मिटकरीचं मत प मन प परिवर्तन झालेलं आहे, एकदम उपरती झाली आहे, बदलले आहे, आता विचारच बदलले सगळे, विचार करायची पद्धत बदलली, देव देव द म्हणजे रामाशिवाय आता कोणी मोठा नाही अशाच त्यांचं हे झालेलं आहे, तर तुमचा चुकीचा समज आहे. अमोल मिटकरीमध्ये काही सुधारणा झाली आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही. मुळात ते होऊच शकत नाही. जी विचारसरणी अमोल मिटकरीची आहे ती बदलणं शक्य नाही, आपण अपेक्षाही नाही ठेवली पाहिजे. आज रामाचा पुळका याच्यासाठी येऊन राहिला की रामाच्या नावावरती मतं मिळणार आहे. आज प्रभू श्रीराम हे भारताच्या राजकारणाच्या सेंटर स्टेजला आलेले आहे. रामाबद्दल चांगलं बोलल्याशिवाय आज तुम्हाला लोक मतं देणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळेच तर रोहित प पवारांनी पण जितेंद्र आव्हाडांना ज्ञान वाटलं की रामाबद्दल किंवा देवा देव देवाधर्माबद्दल बोलताना जरा विचार करून बोलत जा वगैरे. एन सी पीनी शरद पवारांच्या राष्ट्रवादींनी सोड त्यांना डिसोन केलं जि जितेंद्र आव्हाडांना, हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. हे सगळं आहे. रामाच्याच नावाने आता मतं मिळणार आहे. जो रामाच्या बाजूनी त्याला जनता मतं देणार आणि जो रामाच्या विरोधात त्याला जनता लाथाडणार, हे सगळ्यांना माहीत झालं आहे. त्याच्यामुळे आता हे सगळे नाटकं चालू झालेले आहे. बाकी आव्हाडांनी प्रभू श्रीराम मांसाहारी होते म्हणून ते बहुजन समाजाचे होते असं जे विधान केलं ते करण्याचं टायमिंग, ते करण्याची जागा आणि प्रसंग हे महत्त्वाचं आहे. जेव्हा जितेंद्र आव्हाड आपल्या भाषणात असं म्हणाले तेव्हा तिथे त्यांच्यासमोर Sharad Pawar बसले होते. ते राष्ट्रवादीचं कन्व्हेन्शन होतं, राष्ट्रवादीचं अधिवेशन होतं Sharad Pawar गटाचं, शिर्डीमध्ये झालं. शिर्डीमध्ये खूप मोठा उत्सव असतो रामनवमीला, देशभरातनं लोक तिथे येत असतात. त्या शिर्डीमध्ये जाऊन रामाबद्दल, प्रभू श्रीरामाबद्दल जितेंद्र आव्हाड असं बोलले, शरद पवारांच्या समोर बोलले. म्हणजे असं जर शरद जितेंद्र आव्हाड बोलतील तर त्याचे परिणाम काय होतील हे समज समजणं शरद म्हणजे शरद पवारांना समजलं नसेल हे होऊ नाही शकत. कारण इतके झाले पन्नास पंचावन्न वर्ष राजकारणात आहेत Sharad Pawar. कुठल्या वाक्याचा परिणाम काय होईल, कुठल्या वाक्याचे रिपरकशन्स काय होतील, कोण कसा रिॲक्ट करेल याचा अंदाज तर त्यांना बांधता येतो. त्याच्यामुळे कदाचित त्यांनी हे मुद्दाम जितेंद्र आव्हाडांना बोलायला सांगितलं असेल.
याच्यामध्ये काय आहे की आता Jitendra Awhad बोलले, त्याला Ajit Pawar गटाने अशी प्रतिक्रिया दिली. Ajit Pawar गटाचे प्रवक्ते जितेंद्र आव्हाडांवर आरोप करू राहिले, त्यांना त्यांचा विरोध करू राहिले, अटक करायची मागणी करून राहिले. बहुजन समाजामध्ये जे लोक आहेत, बहुजन समाजाचे जे लोक श्रीरामाचे भक्त आहेत पण मांसाहारी आहेत, त्यांच्या मनामध्ये असं गिल्ट निर्माण करायचा हा प्रयत्न असू शकतो. त्याच्यासाठी त्यांनी आव्हाडांना पुढे केलं. त्याच्यासोबतच अजित पवारांसोबत स्कोअर सेटल करायचा हा प्रयत्न आहे. दोन म्हणजे ख बेसिकली हे राष्ट्रवादीच्या दोन गटांमधलं युद्ध आहे आणि ते तसंच आता पुढे जाऊन राहिलं. आता याच्यासाठी हे युद्ध पुढे न्यायला अमोल मिटकरी आणि Jitendra Awhad दोघंही वाचाळवीर एकमेकांच्या समोर आलेले आहे. ते एकमेकांना उत्तरं देत राहतील, एकमेकांवर आरोप करत राहतील, काहीतरी मागणी करत राहतील, ते आपापसात भांडत राहतील. त्यांना भांडू दिलं पाहिजे. भारतीय जनता पक्षांनी किंवा हिंदू संघटनांनी याच्यामध्ये न पडता दुरून मजा बघायची आणि हे आपापसात भांडून याच्या पुढे काय होतं याच्यावरती लक्ष ठेवायचं. नाही तर मग ते पुन्हा सगळं भाजपच्या गळ्यात येईल की भाजप शरद पवारांनी ट्रॅप लावला आणि भाजपचे लोक त्याच्यात जाऊन अडकले असं होईल. हे टाळायला पाहिजे. दोन गट भांडून राहिले NCPचे, भांडू द्या, ते त्यांचं बघून घेतील. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.